एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारा एक तरुण होता. मेडिकलचं शिक्षण तो घेत होता. डॉक्टर होण्यासाठी तो एका ठिकाणी आलेला होता आणि कॉलेजच्या बाजूलाच एका सोसायटीमध्ये त्यानं फ्लॅटसुद्धा घेतलेला होता. आता फ्लॅटमध्ये राहत असताना, कॉलेजमध्ये शिक्षण घेत असताना त्या ठिकाणी त्याची एक या तरुणीसोबत ओळख झालेली होती. ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालेलं होतं. आता जेव्हा जेव्हा त्या तरुणीला वेळ मिळायचा तेव्हा तेव्हा ती या तरुणाकडं त्याच्या फ्लॅटवर यायची, गप्पा मारायची आणि मग काही वेळ बसल्यानंतर निघून जायची. मग एक दिवस अशा पद्धतीनं ती तरुणी या तरुणाच्या फ्लॅटवर आली आणि धक्कादायक गोष्ट राज्यामध्ये घडली. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच सातारा जिल्ह्यातील कराड येथील मेडिकल कॉलेजमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. पण मात्र या घटनेला सुरुवात होते ती म्हणजे या कॉलेजमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांपासून. या ठिकाणी या मेडिकल कॉलेजमध्ये शिकणारी 21 वर्षीय तरुणी होती आरुषी नावाची. मूळची ती बिहारच्या मुझफ्फरनगरमध्ये होती, पण मात्र ती शिक्षणासाठी या कराडच्या मेडिकल कॉलेजमध्ये आलेली होती. तर याच कॉलेजमध्ये शिकणारा एक तरुण होता आणि त्याचं नाव होतं ध्रुव चिक्कर. ध्रुव चिक्कर नावाचा जो तरुण आहे तो हरियाणातील सोनीपतचा होता आणि तो सुद्धा शिक्षण घेण्यासाठी या ठिकाणी आलेला होता. आता या ठिकाणी हे दोघं जण एकमेकांच्या ओळखीचे होते, मैत्रीमध्ये होते, यांचे प्रेमामध्ये रूपांतर झालेलं होतं. पण मात्र या ठिकाणी येण्याच्या अगोदर ते दिल्लीतील एका मेडिकल कॉलेजमध्ये दोघं जण सोबत होते. त्याच ठिकाणी त्या दोघांची ओळख झालेली होती. ओळखीचं रूपांतर मैत्रीत आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं होतं. मग तिथून पुढील शिक्षणासाठी ते महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील कराडच्या मेडिकल कॉलेजमध्ये आले होते आणि या ठिकाणी राहत होते. मग आता या ठिकाणी राहत असताना कॉलेजच्या बाजूलाच एका सोसायटीमध्ये या ध्रुव नावाच्या तरुणाने विद्यार्थ्यांनी फ्लॅट घेतला होता आणि तो या ठिकाणी राहत होता. आता त्याची जी गर्लफ्रेंड होती ऋषी नावाची, हिच्यासोबत सुद्धा बोलत होता, चालत होता आणि जेव्हा जेव्हा तिला टाईम असायचा तेव्हा तेव्हा ती याच्याकडे यायची, याला भेटायला रूममध्ये यायची, फ्लॅटवर जायची. मग बघता बघता काही दिवस काही वर्ष अशाच पद्धतीनं निघून गेले आणि एक दिवस त्या तरुणाच्या डोक्यामध्ये एक वेगळाच विचार तयार झाला. म्हणजे तो पेशानं डॉक्टर होता, डॉक्टरकीचं शिक्षण तो घेत होता आणि त्यालाच एक बिमारी लागलेली होती आणि ती बिमारी म्हणजे संशय घेण्याची बिमारी होती. आणि जगात कुठेही संशयाचा विलाज नाही, त्या पद्धतीनं त्याच्या मनातसुद्धा एक संशय निर्माण झाला की त्याची जी फ्रेंड आहे, गर्लफ्रेंड आहे आरुषी नावाची, तिचं कॉलेजमधल्याच एका तरुणासोबत लफडं चालू आहे, अफेअर चालू आहे आणि ती याला धोका देत आहे, असा संशय याच्या मनामध्ये तयार होत होता. मागच्या काही दिवसांपासून त्याच्या मनामध्ये हा संशय मोठ्या प्रमाणात येत होता, पण मात्र त्यानं तिला कधी बोलून दाखवलं नाही. मग एक दिवस अखेर त्यानं तिला बोलून दाखवायचा प्रयत्न केला, पण मात्र तिनं थोडं मजाकमध्ये म्हणल्यासारखं घेतलं, इझी घेतलं आणि त्याच्या बोलण्याकडं जास्त काही लक्ष दिलंच नाही. त्याच्या बोलण्याकडं लक्ष न दिल्यामुळं याचं संशयाचं भूत अजून जास्त मोठं झालं आणि मोठं झाल्यानंतर त्याला समजलं की तिचा जो दुसरा प्रियकर आहे त्याचा नंबर तिनं तिच्याच मैत्रिणीच्या नावानं सेव्ह केलेला आहे. ती याला धोका देतीये, लपून लपून कोणाशी तरी बोलतीये. त्याची शहानिशा त्यानं केली नाही, पण मात्र याच्याच मनामध्ये तसे वेगवेगळे प्रश्नचिन्ह निर्माण होत होते. मग एक दिवस त्यानं त्या तरुणीला त्याच्या फ्लॅटवर भेटायला बोलवलं. ती तरुणी भेटायला गेली. भेटायला गेल्यानंतर या दोघांचं बोलणं चालणं सुरू झालं. दुसऱ्यांदा त्यानं त्याच्या मनामध्ये जो संशय होता तो त्या तरुणीला बोलून दाखवला आणि बोलून दाखवल्यानंतर त्या तरुणीला राग आला. ती म्हणली, मला असं समजतो का, तसं समजतो का, कोणासोबतही काही चालू नाही, काही नाही, असं त्यानं त्याला सांगितलं. तेव्हा या दोघांमध्ये जोरदार वादविवाद सुरू झाला आणि वादविवादाचं रूपांतर हाणामारीमध्ये झालं. आता त्या तरुणीनं त्याला धक्का द्याला आणि ती त्या फ्लॅटमधून खाली उतरण्यासाठी निघाली. खाली उतरण्यासाठी निघाली असताच यानं तिला ओढत ओढत गॅलरीजवळ आली आणि गॅलरीमध्ये आल्यानंतर यानं तिला जोरदार धक्का दिला आणि धक्का दिल्यानंतर ती थेट चौथ्या मजल्याहून कोसळली आणि थेट खाली पडली आणि जागीच तिचा मृत्यू झाला. आता या झटापटीमध्ये तो सुद्धा जखमी झाला होता, त्याच्या पायाला सुद्धा जखम झालेली होती, तर ती तरुणी थेट मृत्यू पावलेली होती. अशा पद्धतीची धक्कादायक घटना सातारा जिल्ह्यातील कराडमध्ये घडलेली होती. आता या संपूर्ण प्रकार जो घडला तो केवळ संशयामुळंच घडला आहे. त्याच्या डोक्यामध्ये ज्या पद्धतीनं संशयाचं भूत घुसलं होतं ते भूत काही केल्या निघत नव्हतं. जगात कोणत्याही बिमारीचा इलाज आहे, पण मात्र संशयाचा इलाज नाही, असंच आपल्याला या घटनेवरून, गोष्टीवरून लक्षात येतं. जर त्याला तिच्यासोबत प्रेम होतं तर समजून काहीच करता आलं असतं, तिला जो कोणी आवडतं त्याच्यासोबत ती राहिली असती, यानं इकडं सुखाचा संसार केला असता, पण मात्र नाही, तिला त्यानं थेट न विचारल्यामुळं, कुठल्याही गोष्टीची शहानिशा न केल्यामुळं थेट तिच्यावर आरोप लावले आणि तिचा जीव घेतला. आता पोलीस योग्य ते तपास करून हा जो संशयित आरोपी आहे याच्याविरुद्ध कारवाई करणार आहेत असं सुद्धा आपल्या या संपूर्ण गोष्टीवरून लक्षात येतं. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घटना घडतायत हे तुम्हाला संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल की ह्या नेमक्या घटना कशामुळं घडतात, काय घडतात, हे तुम्ही अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचा आपण प्रयत्न करत असतो. त्यामुळं तुमचे जे प्रतिक्रिया आहेत त्या कमेंटमध्ये स्पष्टपणे सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या.